नमस्कार. तर बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनचा प्रोमो तर आलाय, पण टेक्स्ट इको नावाच्या एका स्रोताने दिलेल्या माहितीमुळे ना एक मोठा प्रश्न उभा राहिलाय. म्हणजे हा सीझन फक्त एक नवीन थीम घेऊन येतोय की खेळाचा मूळ ढाचाच बदलणार आहे? आज आपण याच गोष्टीचा थोडा खोलवर विचार करणार आहोत. टेक्स्ट इकोच्या रिपोर्टनुसार या सीझनची थीम आहे पृथ्वी, स्वर्ग आणि नरक. म्हणजे घरात चक्क तीन वेगवेगळी जगं.
हो, ही कल्पनाच किती भन्नाट वाटते.
अगदी. घरात तुफान टक्कर आणि नवीन ट्विस्ट्स असतील असंही या रिपोर्ट म्हणतोय. पण या थीमचा नक्की अर्थ काय असू शकतो?
इथेच तर खरी गंमत आहे. मला वाटतं ही फक्त म्हणजे एक वरवरची थीम नाहीये. प्रोमोमधले चिन्ह आणि घराची संभाव्य रचना पाहिली तर असं वाटतंय की स्पर्धकांना सुरुवातीलाच स्वर्ग आणि नरक अशा दोन गटांमध्ये विभागलं जाईल.
अच्छा.
हो, स्वर्ग म्हणजे आराम, सुखसोयी आणि नरक म्हणजे संघर्ष, अवघड टास्क. म्हणजे पहिल्या दिवसापासूनच एक मानसिक फूट पाडण्याचा प्रयत्न केला जाईल.
पण एक मिनिट, यामुळे खेळ एकांगी होण्याची शक्यता नाही का? म्हणजे जे नरकात आहेत त्यांना सुरुवातीपासूनच नकारात्मक दाखवलं जाईल आणि मग प्रेक्षकांचं मत त्यांच्याबद्दल आधीच तयार होईल.
तुमचा मुद्दा एकदम बरोबर आहे आणि हाच या थीममधला सगळ्यात मोठा धोका आहे. पण बिग बॉसचा इतिहास पाहिला ना, तर ते नेहमीच अशा संकल्पनांना उलटपालट करतात. मला आठवतंय, हिंदी बिग बॉसच्या एका सीझनमध्ये असंच जन्नत जहन्नम घर होतं.
हो हो, होतं.
आणि त्यामुळे पहिल्या आठवड्यात जे राडे झाले होते ते आजही प्रेक्षक विसरले नाहीत. मराठीतही तसंच काहीतरी पाहायला मिळालं तर आश्चर्य वाटायला नको.
म्हणजे नरकात राहणारे जास्त सहानुभूती मिळवून जातील असंही होऊ शकतं?
अगदी.
ही स्वर्गनरक थीम खूपच नाट्यमय वाटते, पण अशी थीम यशस्वी करण्यासाठी एक जबरदस्त सूत्रसंचालक लागतो, जो या सगळ्याला एकत्र बांधून ठेवेल, बरोबर?
बरोबर. आणि इथे स्रोतामधली दुसरी मोठी बातमी समोर येते.
कोणती?
ती बातमी म्हणजे riteish deshmukh या सीझनला होस्ट करणार आहेत आणि ही गोष्ट 100% निश्चित असल्याचं टेक्स्ट एकोने म्हटलं आहे.
पण riteish deshmukh यांचं परत येणं इतकं महत्वाचं का वाटतंय?
हे बघा, हे केवळ लोकप्रियतेसाठी नाहीये. गेल्या काही सीझन्समध्ये सूत्रसंचालनात प्रयोग झाले, पण प्रेक्षकांचा प्रतिसाद म्हणजे थोडा विभागला गेला होता.
बरोबर.
त्यामुळे असं दिसतंय की कलर्स मराठी एका सेफ आणि यशस्वी फॉर्म्युलाकडे परत जात आहे.
म्हणजे हा निर्णय कार्यक्रमाच्या TRPवर थेट परिणाम करणार आहे?
हो, जो हे दाखवतो की चॅनल या सीझनमध्ये कोणताही धोका पत्करू इच्छित नाही.
म्हणजे एका ओळखीचा आणि विश्वासार्ह चेहऱ्यावर चॅनेल एक मोठी बाजी लावत आहे. तुमचा मुद्दा बरोबर आहे आणि म्हणूनच आता स्पर्धकांची निवड अजूनच महत्वाची ठरते.
या स्वर्गनरक संकल्पनेत कोण फिट बसेल?
हाच तर पुढचा मोठा प्रश्न आहे. आणि टेक्स्ट एकोने सुद्धा त्यांच्या रिपोर्टमध्ये हेच म्हटलंय की ते पुढच्या वेळी स्पर्धकांची नावं जाहीर करतील. त्यामुळे उत्सुकता कायम आहे. पण एक गोष्ट नक्की, की यावेळी अशा चेहऱ्यांना संधी मिळू शकते ज्यांची समाजात एक विशिष्ट चांगली किंवा वाईट अशी प्रतिमा आहे. आणि त्या प्रतिमेला घरात एकतर तडा जाईल किंवा ती अधिक घट्ट होईल.
तर आजच्या या चर्चेतून दोन मोठ्या गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत. एक म्हणजे पृथ्वी स्वर्ग नरक ही थीम, जी खेळाला एक नवीन आणि नाट्यमय वळण देऊ शकते.
हो.
आणि दुसरी म्हणजे Riteish Deshmukh यांचं होस्ट म्हणून परत येणं, जो चॅनलचा एक धोरणात्मक निर्णय दिसतोय.
अगदी. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार, की स्वर्ग आणि नरक या संकल्पनेमुळे स्पर्धकांना घरात प्रवेश करण्यापूर्वीच एका विशिष्ट भूमिकेत किंवा प्रतिमेत ढकललं जाईल का? आणि मुळात बिग बॉसच्या घरात चांगले किंवा वाईट असण्याची खरी व्याख्या काय असू शकते?